Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर मधल्या आणि विट्यामधल्या सगळ्याच नेत्यांनी आपल्या आदरणीय काकांना पाठिंबा दिलाय, त्यामुळे काका नक्कीच हॅट्रिक पार करणार आणि 5 लाख प्लस लीड घेणार ही मला खात्री आहे.
खरं तर काकांच्या विरोधात अजून दोन पैलवान आहेत.
खरं सांगायचं झालं तर काकांची एवढी कामच आहेत, काकांची एवढी कामच आहेत की त्यांची कामच त्यांना आणि महिला भगिनींसाठी जी कामं केलेत ती कामच त्यांना निवडून देणार आहे.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
आपल्यासोबत आहेत भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या पत्नी ज्योतिताई पाटील यांनी खानापूर मतदारसंघाचा हा दौरा सुरू केलेला आहे आणि या ठिकाणी विटा या ठिकाणी ते आलेले आहेत. ताई, मतदारसंघात तुम्ही फिरताय, काय नेमकं वातावरण?
खरं सांगायचं तर मतदारसंघामध्ये अतिशय वातावरण चांगलं आहे. महिला भगिनींचा अतिशय चांगला उत्स्फूर्त सहभाग आहे आणि त्यांनी आम्हाला अभिवचन दिलंय की काकांसाठी आम्ही निश्चितच मतदान करू. आणि खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर खानापूर आटपाडीमध्ये काकांनी ज्या स्कीमा केल्या, जे पाणी इथं खेळवले, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी आणले, त्यामुळे शेतकरी समाधानी आहेत आणि इथल्या माता भगिनींना ज्या योजना आहेत त्या अगदी तळागाळापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यामुळं मला वाटतं ते की म्हणजे काकांसाठी हे सगळं पॉझिटिव्ह वातावरणच आहे.
खरं तर सांगली लोकसभेचा निकाल हा खानापूर मतदारसंघावर अवलंबून असतो आणि या ठिकाणी दोन्ही नेत्यांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आता सध्या काय?
सध्या काका एक नंबरच. खानापूर मधल्या आणि विट्यामधल्या सगळ्याच नेत्यांनी आपल्या आदरणीय काकांना पाठिंबा दिलाय, त्यामुळे काका नक्कीच हॅट्रिक पार करणार आणि 5 लाख प्लस लीड घेणार ही मला खात्री आहे.
खरं तर काकांच्या विरोधात अजून दोन पैलवान आहेत.
खरं सांगायचं झालं तर काकांची एवढी कामच आहेत, काकांची एवढी कामच आहेत की त्यांची कामच त्यांना आणि महिला भगिनींसाठी जी कामं केलेत ती कामच त्यांना निवडून देणार आहे.
या ठिकाणी काकांची मुलगी देखील आहे, वैष्णवी दिदी आहे. ताई, काय सांगता?
काही नाही दादा, आता भरपूर मी गेले 8 ते 10 दिवस झाले आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये फिरतीये. प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं आम्हाला सांगतायत इथं येऊ नका, इथं प्रचार नाही केला तरी काकांना आम्ही निवडून देणार आहे. इतकं चांगलं प्रतिसाद आम्हाला प्रत्येक ठिकाणी मिळतोय, हे खरंच बघून मला खूप आनंद वाटतोय आणि निश्चितच हॅट्रिक पक्की आहे आमची.
खरं तर या मतदारसंघात सांगितलं जातं की विरोधक अपप्रचार करतात, तर ही परिस्थिती पाहिली तर असं काही वाटत नाही?
मला खरंच काही वाटत नाही दादा.
त्यासोबत माजी नगराध्यक्ष प्रतिभा ताई देखील आहे. ताई, काय सांगाल?
काकांना आम्ही 100% निवडून आणू एवढीच आम्ही ग्वाही देतो आणि काकांनी निश्चिंत राहावं.
आज आपल्याला काकांचे हायट्रिक तर आहेत, माननीय मोदी साहेबांना पण हायट्रिकच करायचे आणि आम्हाला आपल्याला विश्व भारत तयार करायचा आहे आणि श्रीराम प्रभूंचे आशीर्वाद आहेत, त्यामुळं 400 पार आहे आपली.
खरं तर भाजपच्या तुम्ही जुन्या कार्यकर्ता आहेत, अनेक वर्षापासून तुम्ही भाजपचे काम करताय. म्हणजे जो काळ पूर्वीचा होता तो देखील तुम्ही पाहिलेला आहे. आता जर बघितलं तर ही परिस्थिती बदललेली आहे.
एकदम बदललेली आहे, पूर्ण बदललेली आहे. जर कुणी काही जर म्हटलं तर यांचा ही जी वेळ आहे 400 पारची वेळ आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिले की मोदींची ही वेळ आहे ती या ठिकाणी 400 पार असं महिलांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.